नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे मुगाची डाळ आणि तांदूळापासून खमंग असा डोसा आणि सोबत शेंगदाणा चटणी. तर रेसिपी नक्की पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर खूप हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही या रेसिपीला मुलांच्या लंच बॉक्समध्ये पण देऊ शकता, टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी पण बनवू शकता किंवा कधीही खाऊ वाटत असेल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. खूप साधी, सोपी, घरच्या बेसिक साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. इथे काय केलं आहे, मी अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत आणि पाव किलो मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ घेतली, तुम्ही पिवळी मुगाची डाळही घेऊ शकता. आता याला रात्रभर भिजत घातलं होतं मी. आता तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही रात्रभर भिजत घाला किंवा तुम्हाला लगेच बनवायचं असेल तर तुम्ही दोन तास आधी भिजत घाला, नंतर बनवा. आता इथे मी ही डाळ दोन तीन पाण्यात धुवून रात्रभर भिजत घातली होती, डाळ आणि तांदूळ. आणि सकाळी मी चाळणी त्याला घेतले आणि याचं पाणी काढून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान याचं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हेल्दी मुगाच्या डाळीचे डोसे बनवून खाल्ले ना किंवा घरातील सर्वांना दिले तर सगळ्यांना खूप आवडतात आणि हेल्दी तर आहेच. तर अशा प्रकारे मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून, डाळ आणि तांदूळ हे टाकून, थोडं पाणी टाकून मी छान असं याचं मिश्रण वाटून वाटून घेणार आहे. किंवा तुम्ही याच्यामध्ये वाटतानाच मिरच्या, अद्रक, लसूण थोडं टाकू शकता आणि तसेही डोसे बनवू शकता. पण मी सोबत चटणी बनवत आहे म्हणून मी असंच वाटून घेत आहे. आता बघू शकता अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. इथं मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण मी काढून घेणार आहे आणि असंच आता सगळं मी वाटून घेणार आहे. बघू शकता मी असं सर्व वाटून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे थोडासा खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ. खायचा सोडा का टाकायचं तर थोडं मिश्रण हलकं होईल आणि डोसे नरम होतील. तुम्हाला नसेल टाकायचं तर स्किपही करू शकता खायचा सोडा. आता आपल्याला जसं आपण डोसे बनवतो ना तसं मिश्रण तयार करायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि लगेच डोसे बनवायला घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जर मोठे पातळ डोसे बनवायचे असेल तर तुम्ही डोशाचा तवा घ्या मोठा. मला थोडे जाडसर डोसे बनवायचे आहेत म्हणून मी असा पॅन घेणार आहे आणि पॅनमध्ये मी करणार आहे डोसे. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि जर आपल्याला हे बेटर जरा घट्ट वाटलं ना तर थोडं पाणी टाकून याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता खायचा सोडा टाकल्यामुळं थोडं हलकं झालेलं आहे हे मिश्रण. आता मी इथे गॅसवर लगेच पॅन ठेवला आहे गरम होण्यासाठी आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि कांदा फिरून घेणार आहे. कांदा का फिरवायचा तर अशा भांड्यामध्ये तर नाही चिपकत, पण दुसरा तवा जर तुम्ही घेतला म्हणजे कुठलंही भांडं घेतलं त्याच्यात जर चिपकत असेल असे डोसे बनवताना तर तुम्ही अशा प्रकारे कांदा फिरून घेऊ शकता. कांदा कापून घ्यायचा आहे, थोडं तेल टाकायचं आणि त्याला असं फिरून घ्यायचं, मग चिपकत नाही. आता एक पळी मी मिश्रण घेतलेलं आहे आणि यात पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. साईडने थोडंसं मी तेल टाकून अल्टीपल्टी करून छान भाजून घेणार आहे. आता तुम्ही या मिश्रणाचे आप्पे पण बनवून खाऊ शकता किंवा तुम्हाला भजी खायची असेल तर तुम्ही तांदूळ न टाकता फक्त डाळ भिजू घालून भजे पण बनवून खाऊ शकता. खूप टेस्टी होतात भजे पण या डाळीचे. आणि इतर डाळीपेक्षा ही डाळ थोडी हलकी असते पचायला, म्हणून खूप हेल्दी यासाठी फायदे आहेत डाळी आणि मुगाचे पण फायदे आहेत. तर आता याला छान पलटी करून घ्यायचं आहे. अलटी पलटी करून छान खरपूस भाजून घ्यायचा हा डोसा. तुम्ही पातळही बनवू शकता, जाडही बनवू शकता या पॅनमध्ये पण. आता हा थोडा पातळ झाला आहे, पण मी दुसरा ना थोडासा जाड बनवणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असल्यास चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक जरूर करा आणि कमेंट करून सांगा कसे झाली आहे रेसिपी. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि मला सांगायला विसरू नका. बघू शकता छान दिसत आहे डोसा. दुसरा पण घेणार आहे. तर इथे मी थोडा जाडसर करणार आहे म्हणून थोडं जास्त मी हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. याला पण साईडने थोडं तेल टाकून अलटीपलटी करून छान भाजून घ्यायचं आहे. सगळेच मी अशा प्रकारे करून घेणार आहे. आता याच्यासोबत मी शेंगदाणा चटणी करणार आहे. तुम्ही खोबऱ्याची पण करू शकता, पण शेंगदाण्याची पण छान लागते. आता याच्यात पण साईडने थोडंसं मी तेल सोडलं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. याच्यात मी एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पाहिजे तर तुम्हाला साली काढायचे तर काढा किंवा साली सगट आपण भाजून घेऊ शकतो. तर इथे मी साली सगट घेतलेले आहेत एक वाटी शेंगदाणे भाजून. आता याच्यात थोडासा लसूण, पाच सहा हिरव्या मिरच्या, खूप सारी कोथिंबीर आणि थोडं मीठ. तुमच्याकडे जर जास्त कोथिंबीर नसेल तर तुम्ही थोडीही टाकू शकता. आता मीठ पण टाकायचं थोडं आणि पाणी टाकून छान बारीक चटणी याची वाटून घ्यायची आहे आणि नंतर द्यायचा याला छान असा तडका. तर तडक्यामध्ये काय करायचं आहे, तडका पॅन घ्यायचा आहे किंवा कुठलंही भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धी पळी तेल, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून मोहऱ्या जिरे आणि कढीपत्ता, थोडासा हिंग आणि एक लाल सुकी मिरची. तड छान तडका करायचा आहे आणि याच्यात आत तडतडून तडका द्यायचा आहे. आता या मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकायचं आणि ते पाणी याच्यात टाकून घ्यायचं. चटणीमध्ये किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही चटणी करून घेऊ शकता. आता मी इथे तडका छान तयार करणार आहे आणि याच्यात फोडणी देणार आहे. खूप छान टेस्टी चटणी होणार आहे, खमंग अशी. आता बघू शकता मी हा तडका तयार केला आहे आणि याच्यात तडका देऊन घेणार आहे. तर इथे चटणी पण रेडी झालेली आहे आणि डोसे पण रेडी झालेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये डोसे घेणार आहे, चटणी घेणार आहे. तर ही मुगाची डाळ आणि तांदळापासून डोसा आणि शेंगदाण्याची चटणी ही रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.